तर नवाब मलिकांमुळे Mahayuti तून Ajit Pawar बाहेर पडलेत आणि मलिक नेतृत्व करत असलेल्या राष्ट्रवादीसोबत युती करू शकत नाही असं आशिष शेलार यांनी जाहीर केलं. दुसरीकडे राष्ट्रवादी सुद्धा मुंबईत मलिकांच्या नेतृत्वात निवडणुका लढण्यावरती ठाम आहे.
नवाब मलिक राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहे, ते समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
अमित साटमनी राष्ट्रवादी Congress पक्षाच्या नेत्यावर बोलत असताना मला वाटतंय थोडी माहिती घ्यावी आणि Mahayuti मध्ये मिठाचा खडा पडणार नाही ह्याची काळजी अमित साटम यांनी घ्यावी.
Mahayuti म्हणायचं आणि एकीकडं बैठकांना अजितदादांच्या पक्षाला बोलवायचं नाही. अजितदादाचा पक्ष हा नवाब मलिक चालवतात मुंबईमध्ये तरी. ही Mahayuti निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधीच यांची सगळ्या ठिकाणी तंतरलेली आहे.
आम्ही आधीच स्पष्ट केलंय की नवाब मलिक जर का मुंबईमध्ये नेतृत्व करणार असतील तर आम्ही राष्ट्रवादी Congress सोबत युती करणार नाही. ही भारतीय जनता पार्टीची सुरुवातीपासूनची भूमिका आहे.
जोपर्यंत हिंदू मुस्लिम करत नाहीत तोपर्यंत भारतीय जनता पक्ष जिंकू शकत नाही. नवाब मलिक काय ना फाय काय, तुम्ही त्यांचा पक्ष चालतो आघाडीमध्ये बसायला, त्यांचा पक्ष युतीमध्ये चालतो म्हणजे सत्तेमध्ये चालतो. मतांचं विभाजन करून त्याचा फायदा घेण्याचं त्यांचं प्लॅनिंग आहे.
भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी काय भूमिका मांडली, ती भारतीय जनता पक्ष म्हणून जरूर त्यांनी मांडली असेल किंवा मुंबई अध्यक्ष मांडली असेल. मी आपल्याला सांगितलं की या सगळ्या 27 महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या जवळ राष्ट्रवादी Congress पक्षाचे आम्ही ती प्रमुख सहकारी त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नंतर तपशीलवार चर्चा प्रत्येक महानगरपालिकेची कशी करायची त्या संदर्भातला एक आराखडा त्या बैठकीमध्ये नक्की होईल.
तर एक मोठी बातमी ती म्हणजे मलिकांवरचे आरोप हे काही अजून सिद्ध झालेले नाहीत असं Sana Malik म्हणाल्यात. सना मलिकांकडून वडील नवाब मलिक यांची पाठराखण करण्यात आली आहे. दरम्यान भाजपचा नवाब मलिकांसोबत जाण्यास विरोध आहे, त्यामुळे मलिकांच्या नेतृत्वात एकत्र लढू शकत नाही असं बैठकीनंतर आशिष शेलार म्हणाले होते. मात्र Sana Malik या आपले वडील नवाब मलिकांची पाठराखण करण्यासाठी पुढे सरसावल्यात. त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले नाहीत असं Sana Malik यांचं म्हणणं.
त्यांच्यावर आरोप झालाय, आरोप सिद्ध नाही झालाय अजून. आणि जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत ते फक्त आरोपच राहतात. आणि संविधानानुसार तुम्हाला पण माहित आहे, आपण आरोप करून ठेवू आणि ते सिद्ध नाही झाला, जेव्हा आरोपचा निर्णय निकाल येणार तेव्हा दूधचं दूध आणि पाणीचं पाणी नक्कीच होणार.
तर नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीची मुंबईमध्ये बैठक पार पडली. मुंबईमध्ये Mahayuti म्हणून लढायचं की पर्यायाचा विचार करायचा याबाबत चर्चा झाली आणि या बैठकीचा अहवाल नवाब मलिक आज Ajit Pawar यांना देणार आहेत. भाजपनं मुंबईमध्ये राष्ट्रवादीला सोबत न घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज दुपारनंतर मुंबईमध्ये बैठक होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या युती संदर्भात या बैठकीत चर्चा होईल. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि Ajit Pawar स्वतः या बैठकीला उपस्थित असतील. शरद पवारांसोबत युती संदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता आहे. तर पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीच्या दोन्ही युतीची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं मुंबईत देखील तशीच बैठक आणि चर्चा होणार आहे. दुसरीकडे मनसेच्या नेत्यांची सुद्धा आज राज ठाकरेंच्या निवासस्थानी बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता शिवतीर्थवर बैठक आयोजित केली गेली आहे. या बैठकीत उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत राज ठाकरे आपल्या नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. तर ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा आणि वचननामा हा एकत्रित जाहीर होण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये मेळावा घेऊन युतीची घोषणा केली जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याआधी मेळावा होईल आणि त्याच मेळाव्यात युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये देखील प्रचाराची सांगता सभा सुद्धा एकत्रितच घेऊन शक्ती प्रदर्शन ठाकरे बंधूंकडून केलं जाण्याची शक्यता. आता मुंबईमध्ये जागा वाटपावरनं भाजप आणि शिवसेनेमध्ये पेच निर्माण झालाय का असा प्रश्न पडतोय, कारण लालबाग, परेल, दादर, माहीम, भायखळा आणि कुलाबा या ठिकाणी दोन्ही पक्षांनी दावा केलाय असं सूत्रांकडून कळतंय. त्यामुळे आता यापुढे जी बैठक होईल त्यामध्ये हाच पेच सोडवला जाणार अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग आपल्यासोबत आहेत. विनायक, भाजप आणि शिवसेना पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीत सुद्धा अशा काही जागा की दोन्ही पक्ष एका जागेसाठी इच्छुक आहेत, अशा कोणकोणत्या जागा आहेत?
बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर मुंबई शहरामध्ये भाजप आणि शिवसेना मध्ये हा पेच जो आहे तो जागा वाटपावरून होऊ शकतो. यामध्ये उदाहरण आपण जर दिलं तर लालबाग, परळ, दादर, माहीम, भायखळा, कुलाबा अशा अनेक ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या जे माजी नगरसेवक आहेत त्या ठिकाणी शिंदेची शिवसेना सुद्धा दावा करते, परंतु अशा जागांवरती भाजपला सुद्धा आपला उमेदवार जे आहे ते द्यायचे आहे. त्यामुळे हा पेच जो आहे तो येत्या काळात वाढण्याची शक्यता आहे. परंतु आपण जर पाहिलं तर उद्या दिवसभर भाजप आणि शिवसेनेची वॉर्डनिहाय बैठक जी आहे ते होणार आहे. कोण कुठल्या जागेवरती दावा करतो, काय तिथली गणित आहेत, हा सगळा पेच जो आहे तो उद्याच्या बैठकीत प्राथमिकरित्या सोडवला जाणार आहे. त्यानंतर वरिष्ठ पातळीवरती नेते जे आहेत ते निर्णय घेतील. परंतु आपण जर पाहिलं तर शहरांमध्ये
बिलकुल, आणि विनायक त्यासाठीच बैठक सुद्धा होणार आहे, त्यामुळे हा पेच कसा सोडवला जाईल बघायला लागेल. धन्यवाद या माहितीसाठी. आणखी एक मोठी बातमी बघूयात. क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे हे अजित पवारांची मंत्रालयात भेट घेणार आहेत. नाशिक जिल्हा न्यायालयाकडनं कोकाटेंवरील शिक्षा ही कायम ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कोकाटेंबाबत नेमकी काय भूमिका आज घेतली जाते याबाबत निर्णय घेतला जाणार आहे आणि त्याच संदर्भात माणिकराव कोकाटे अजित पवारांची भेट घेणार आहेत. मंत्रालयात होणाऱ्या या भेटीबद्दल माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडनं. अक्षय, काय माहिती?
नक्कीच सातत्यानं वादग्रस्त विधानात चर्चेत असणारे मंत्री माणिकराव कोकाटे यांची सदनिका घोटाळा प्रकरणाच्या संदर्भात कोर्टाने त्यांची शिक्षा जी आहे ती कायम ठेवल्याचं असल्याचं पाहायला मिळतंय. 2 वर्षाची शिक्षा आणि दंड जो आहे तो त्यांना ठोठावलेला असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात आज मंत्री माणिकराव कोकाटे हे अजित पवारांची भेट घेणार आहेत आणि या सगळ्या संदर्भात Ajit Pawar आपली काय भूमिका मांडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एकीकडे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरची शिक्षेची टांगती तलवार आहे आणि त्यांची शिक्षा न्यायालयाने कायम ठेवली आहे, त्यामुळे त्यांचा राजीनामा व्हावा अशी मागणी विरोधकांकडून केली जाते.
तर अक्षय, धन्यवाद या माहितीसाठी.